Hello, good morning. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल तर चहासोबत कडकणी, तर चहासोबत कडकणी ना तर मला खूप आवडते. तर चहासोबत कडकणी खूप छान लागते. तर तुम्हीही खाऊन बघा, खूप मस्त आहे. तर मला आवडते. तर मस्त मी ना चहासोबत कडकणी खात असते आणि भरपूर अशा केलेल्या आहे आम्ही. तर त्यानंतर माझी देवपूजा वगैरे सगळं काही झालं आणि देवारा बघा किती मस्त सजला आहे आणि सगळे फुलं आहेत ना, तर आम्ही ना बाहेर झाडं लावलेले आहे ना, तर त्या झाडाला आलेले आहे. तर खूप सारे ना जास्वंदाचे फुलं येतात. तर घरातलं आहे ना माझं सगळं काही आवरल्यानंतर 10:30पर्यंत माझं सगळं काही आवरून जातं. तर तुम्हाला आहे ना मी एक दिवस पूर्ण माझे डिटेलमध्ये सगळं काही ना रुटीन शेअरच करणार आहे. तर त्यानंतर मी काही 10:30च्या बसने जात असते, तर कारण एकच येते 10:30 वाजता बस, त्यानंतर काही बस नसते आणि रिक्षा पण आहे ना वेळेवर नसते, तर मला 10:30 वाजताच जावं लागतं. तर चला आता ना 6 वाजले, तर मी क्लास सुटल्यानंतर आहे ना मम्मीकडे येते. तर आता आहे ना मी मावशीकडे चालले. तर मावशीकडे आहे ना पार्टी आहे कसली काय, तर तुम्हाला आहे ना मावशीच्या घरी गेल्यावर सगळं काही सांगते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता पहिले ना चहा घेते, चहा घेतली का मी मावशीच्या घरी जाणार आहे. मावशीचं घर जवळच आहे. तर चला. तर काही मला आयडिया पण नव्हती, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर आज मावशीच्या घरी पार्टी होती आणि तुम्हाला ना क्लासमधलं दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. तर सगळं काही ब्युटी पार्लरचं तुम्हाला दाखवू शकत नाही, जर मला वाटतं नाही त्या दिवशी मी नक्की दाखवते. कोणीच नाही आहे. अंशू आली आहे का?
हो, आम्ही आत्ताच आलोय जस्ट.
घरामध्ये खूपच छान वास येतोय. तर गेले तर आहे ना मावशीचीही तयारी चालू होती आणि अण्णा आणि यश पण आहे ना तयारी करत होते. तर कसली तर आज आहे ना मावशीचे 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आले आहेत. तर तुम्हाला हे माहिती आहे माझी मावशी तर सुवर्णा व्लॉग्स. तर मस्तपैकी ना तिने पार्टीसाठी मस्त आहे ना तिची तयारी चालू होती. केकही तिने घरीच बनवला होता आणि मस्तपैकी बिर्याणी आणि पावडे केलेले होते. तर तिचा किचनचाही चॅनल आहे. तर मस्त अशी ना डेकोरेशनचीच तयारी चालू होती. अंशून ते आलेले होते. तर तुम्हालाही माहिती, तर आमचे सगळे काही नातेवाईकांना जवळच राहतात. बाई माझी saee नुसती ए आला आला शिव दादा पण आला, आजी पण आली. बाई आजी आली आजी.
आता वरचे दोन रूम काल आवरले. आज हा रूम अजून हा उद्या हा चुर जाईल, बाहेरचा कलर जाईल.
ओ बापरे, खूपच दिवसांनी भेटले या आहे ना. आमची सई सारखी करते अंशू अंशू अंशूचा ड्रेस.
आमच्या सईला ना अंशूला का काय तुम्ही दोघी सेम सेम पातळ.
ग्लास खाली राहत ना तो.
नाही नाही, ग्लास नाही वर.
तर आता आहे ना मी मावशीकडे आले आणि सगळेजण जमलेले. तर मावशीचे ना आज 50K complete झाले आहे. मावशी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुझ्या आता लवकरच 100K पूर्ण होतील.
लवकरच तुमच्या आशीर्वादाने होऊ द्या 100K. माझा भाऊ पण आलेला आहे.
भावाने तुझ्यासाठी काहीतरी आणलेलं आहे, तोंड
गोड गणेशवाल्याचे
तोंड गोड करण्यासाठी.
चांगलंय. आमचा पण व्हिडिओ चालू आहे.
गोड एकदम सावता प्याडा खायचा डायरेक्ट. काय आवर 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 आवर.
अंशुला
एक दिला का दोन दिला?
अंशुला द्यायचा बरं. अंशुला सईला नाही.
मी आणि आता आम्ही सर्वजण केक कटिंग करणार आहे, celebration करणार आहे 50Kचं.
तुम्ही काय तोंड शिवणार आहे
अंशू एका साईडला आहे, शिव पण आहे. साई चाल ना.
सही चाल.
सई जाई ना, आजीपाशी उभी राह. सई नाही येणार, सई नाही येणार.
भाव खात्या.
चला लाव का हात.
मी नाही येणार बाई तू.
सई वय केक कापायला जाय.
ती तिच्या मम्मीला म्हणते
केक तुला खायचा ना केक?
ते पेटव आधी.
चाल इकडे. हा मम्मी येते मी.
केक बाजूला.
Congratulation celebration.
Celebration 50K complete.
काही घाबरायचं नाही, उभं राहा.
तिला वाटलं पैसेच आहे का त्या दिवशी सौरभ दादाच्या बड्डेचे.
हा.
हम्म.
आता आमचे अंशू केक खाणार.
हा.
अरे.
बोट नाही चालला.
50Kची पार्टी आहे, स्पेशल पावडे मस्त. बिर्याणी, व्हेज बिर्याणी का?
या पावडे खायला, व्हेज बिर्याणी, नॉन व्हेज नाही खात बाबा आपण.
बाबांना पा दे बरं, अजून एक पा दे बरं. ही कोणाची बाबा आहे ग? कोणाची बाबा आहे? तुझे आहे? मग एक पा दे ना मग तुझ्या बाबांना. कशी देते बघू बरं. अशा नीट नीट नीट. ए ए अशी नीट नीट पा दे. फ्लँकीच दे, जाऊ दे. ओ बापरे, त्यांना म्हण जेवले का? म्हणा आम्ही जेवण करतोय. म्हणा पावडी खायला या. कोण कोण आहे का? सगळ्यांचं नाव सांग बरं. येते म्हटले. ए मावशी, चाल, येतो आता आम्ही, निघतो.
हो, bye, good night.
Good night. तुम्ही लवकर आवरण, लवकर झोपून घ्या. येऊ का मम्मी? तुम्ही घ्या जेवण करून.
आम्ही जेवण करणार आहे.
येते आजी.
वा ना मग तळी भरले तर चालेल पोरांना आमच्या तळी भरून या ना फक्त.
हे काय चाललं?
पाहिजे नाही, अजून तळी भरेल नाही.
झालं.
हा. तर जेवण वगैरे झालं, तर मम्मी त्या बाकी होत्या, तर मला टाईम होईल म्हणून मी लवकर जेवण करून घेतलं आणि घरी निघाली. तर घरी जाण्यापूर्वी ना तर मम्मीने त्यांची इथं दसऱ्याच्या दिवशी तळी भरली जाते, तर ती राहिलेली होती. तर म्हटलं आज शुक्रवार होता, देवीचा वार असतो, तर त्या दिवशी नाही जमलं तर तुम्ही मग शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमेच्या दिवशीही तळू भरू शकतात. तर म्हटलं आज शुक्रवार आहे, तर मम्मीने त्यांनी ही तळी भरून घेतली.
नाही नाही, काही नाही,
खंडराव
माता की जय,
भगवती माता की जय, तुळजाभवानी माता की जय.
मला मग तर आता चला, आता celebration झालं, तर आता आम्ही निघतो घरी. तर चला, आता मी घरी आली आहे आणि सई बघा, सई चावत किती तर मस्त खेळते. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.